सोलापुरात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. रेशनच्या तांदळात मृत साप आढळल्याची घटना समोर आल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. हा प्रकार मोदी परिसरातील राम भंडारे या रेशनधारकांच्या घरात घडला आहे. राम भंडारे यांच्या कुटुंबाला 3 दिवसांपूर्वी रेशनचा तांदूळ मिळाला होता. हा तांदूळ त्यांनी घरी आणून शिजवून खाल्ला, मात्र त्या तांदळात चक्क मेलेला साप आढळून आला. यामुळे घरातील तिघांना उलटी आणि जुलाबाचा त्रास सुरू झालाय.
रेशनच्या तांदळामध्ये 3 दिवसापूर्वी ह्यांनी तांदूळ रेशन दुकानात आणलेला आहे. 3 दिवसांनी ते रेशनचा तांदूळ खाल्लेला आहे. ते खाल्ल्यानंतर आज खाली सापाचं एक साप मेलेला अवस्थेत सापडलेला आहे आणि आतमध्ये एक खाल्ल्यामध्ये उलट्या जुलाबी काही लोकांना चालू झालेले आहेत. बरं, फक्त या घरातच नाही, या भागातल्या पूर्ण ज्यांनी ज्यांनी रेशनचं धान्य आणलेलं आहे त्या पूर्ण तांदूळ माणसानी तर नाही, जनावर सुद्धा खायच्या लायकीचं नाही असं धान्य रेशनच्या ह्याच्यातनं वाटप झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रशासनाचा गलथानपणा आहे आणि आम्ही सगळे ह्या गोष्टीचा कडक कारवाई व्हावी म्हणून एक महायुतीचं सरकार शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन देणार आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना निवेदन देणार आहे आणि जे दोषी असतील त्याच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही निवेदन देऊन आंदोलन करणार आहे. जर कारवाई नाही झाली तर त्या पुरवठा अधिकारी मेलेला साप जे आमच्या पोत्यात सापडलेला आहे त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही जिवंत साप सोडू आणि ह्या गोरगरिबांकडे जर प्रशासन असं दुर्लक्षपणा करत असेल तर शिवसेना शांत बसणार नाही. त्यांना ऑफिसमध्ये जाऊन प्रश्न विचारू आम्ही आणि यांच्यावर कारवाईसाठी पाठपुरावा करू.
हे आमचं मोदी एरिया झोपडपट्टी आहे. पूर्ण एरिया कामगार वर्ग आहे. या एरियामध्ये बिगारी काम करतात आमचे घरचे मालक आणि आम्ही सकाळी धुणं भांड्याला जातो, सकाळी जाऊन रात्री येतो. असलं धान्य फुकटचं देतात आणि लेकरं शिजवून खाताव. आता आजारी पडलेत एरियामध्ये. असं कोणाला काय झालं तर याचा जबाबदारी कोण आहे? रेशन दुकानवाल्याला आम्ही बोलायला गेलं तर त्यांनी काय म्हणतात, फुकटचं येत आहे, घ्यायचं असलं तर घ्या, नाही तर परत जात आहे धान्य. मजबुरी आहे, घ्यावं लागतं आम्हाला धान्य. याचा जबाबदारी कोण आहे सर सांगा, कुणाला विचारायचं आम्ही? त्यापेक्षा रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा एकदमच मारून टाका ना. थोडे दिवस पाण्यात देता जहेर, थोड्या दिवसात धान्यामध्ये देता. हे काय प्रकार चाललाय, कुणाला विचारायचं आम्ही? आणि हे असं साप आहे म्हणून आम्हाला हे पण माहित नव्हतं. हे आता बघितल्यावर आम्ही सरांना बोलून घेतलं आम्ही. हा, ते सरांना बोलावल्यावर ते सर सगळं ते बघून हे साप आहे म्हणल्यावर आमचं तळपाय काय म्हणतात तसं भीती झालाय आम्हाला. काय सांगायचं, कुणाला सांगायचं सांगा.
धान्यामध्ये आणि खूप घाण असतंय. विचारायला गेलं ना असंच आहे धान्य, तुम्ही घ्यायचं असेल तर घ्या, नाही तरी नाही. आणि ते धान्यामध्ये पांढरं पांढरं ते काय की काय की ते रोग उत्पन्न होण्यासाठी त्रास व्हायला लागला आम्हाला. आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा विचारायला गेलात ना, एवढा दिवाळी सुद्धा माल हेच कमी तेच कमी, सगळ्या गोष्टी तिथं रेशन दुकानमध्ये तक्रारच असते. वेळेवर रेशन दुकान माल वाटप होत नाही आणि रेशन दुकान महिनाभर चालू असतं. महिन्यात ना कधी एक आठवडाभर चालू ठेवतात, बाकीचे दिवस बंद ठेवतात. आणि याच्यामुळे आम्हाला खूप त्रास पण व्हायला लागलाय. आणि बाहेरच्या गावीत म्हणलं तर वेगवेगळे पदार्थ देतात, इथं फक्त तांदूळ गहू द्यायला एवढं हे करतात की सांगू नका. आणि आपल्याला जर 4-5 जणांचा माल यायचा असेल तर दोघांचा तिघांचा देतात आणि पाठवतात. आणि त्याच्यामध्ये काय आम्हाला कळत नाही काय नाही, तुमच्या नाव एवढं आहेत म्हणून ते काय बटन दाबतात की काय आम्हाला कळत नाही, त्याच्यात पण आम्हाला तक्रारी करून पाठवतात. हे असं झालं तर एक पूर्ण मोदीतले विभागातले काय करायचं? काय कधी काम असतंय कामगार म्हणलं तर, कामगारचं काम म्हणलं तर कधी असतंय कधी नसतंय काय, त्याच्यावर ना आमचं एक टाइमचं भागतंय, म्हणून आम्ही कसंही ते धान्य घेऊ शकतो. पण एवढं पण आज हे असं चालल्यावर माणसं वाचायचं कसं?
धमकी
आजारीपणा आला तरी सुद्धा काय एवढं लहान आजारपणा येत नाही, मोठं मोठे येतात.
हा,
ते आम्ही दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा तेच पैसे आम्ही घरात खर्च करू ना. हे धान्य करून खाऊन दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा तेच धान्य आम्ही घरात आणून खाऊ.
मग
हे खाऊन आम्हाला उलट उत्पन्न व्हायला लागलं, दवाखान्याला पैसे, उलट्या, जुलाब, थंडी, ताप, का डबल पैसे चाललेत.
डबल पैसे काय
आणि एक असं एक माणूस नाही की घरात 4-4 जण पडतात एकदमच. हे धान्यामुळे, हे सगळं ह्याच्यामुळं, पाण्यामुळेच व्हायला लागलं आम्हाला हे त्रास. काय फक्त मतदान आलं की आम्हाला मत घाला, आम्हाला घाला, यांना घाला, त्यांना घाला, मता दिवशी पैसे वाटप करायचं, त्या दिवशी एका दिवसात त्यांचं हाऊस पुरा करायचं, संपलं.
एका दिवस.
दुसऱ्या वेळेस कोण विचारतच नाही. आणि नगरसेवक कोण झाला तर घरापाशी गेलं तर विचारायला गेलं की घरात असून सुद्धा नाही म्हणतात. हे असलं तक्रार आहे इथं. काय शिक्षण शिकलेल्या पोरींचा सुद्धा काही व्यवस्था नाहीये. काय.
नाव सांगा आणि पद सांगा आणि त्यानंतर येते जे काही प्रकार.
माझं नाव प्रफुल्ल नाईक, मी परिमंडळ अधिकारी आहे. आणि या कट्ट्यात आपल्याला ते साप सापडलेला छोटावाला, म्हणजे मयत जो आहे तो, आणि हा कट्टा यांनी पॅक उचललेला आहे तिथून रास्तोबा दुकानदारातून. पण असा पॅक कट्ट्यातही असं धान्य याय नाही पाहिजे खराब प्रवृत्तीचं, त्यामुळे प्रथमदर्शनी दिसून आल्यामुळे हे धान्य जप्त करून त्यांना चांगलं धान्य देण्याचं हे करतो. आणि परत ते दुकानदार जिथून त्यांना धान्य आलं तिथली चौकशी करू आम्ही.
पण मग सर, खरं तर हे दुकानदाराची चूक आहे की पुरवठा जो मुख्य पुरवठा झालेला आहे मुंबई असेल किंवा इथल्या गोदामातून झालेला आहे, कोणाची चूक प्रथमदर्शनी?
नाही, आता तिथून धान्य आलं त्याची तपासणी करू आम्ही. आता जिथून आपल्याला धान्य प्राप्त झालंय त्याची आम्ही प्रथमदर्शनी अगोदर जाऊन तपासणी करून घेऊ.
तर नक्की याच्यात बाजू बाकीचे जे तांदूळ आहेत त्याच्यात देखील जिवंत अळ्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. निकृष्ट दर्जाचं धान्य असतं असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. एकूण काय या प्रकरणामध्ये तुम्ही पंचनामा आता करताय आणि कशा पद्धतीने कारवाई होईल असं काय?
नाही, याच्यात जे दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
काय प्रक्रिया साधारण असणार आहे म्हणजे?
प्रक्रिया काही नाही, आम्ही पंचनामा करू, धान्य जप्त करून घेऊ हे वालं आणि फॉरेन्सिकली आपलं हे धान्य पाठवून देऊ की बाबा हे असं असं याच्यात प्राप्त झालं आहे असं, म्हणजे ते किडे परत माती पुन्हा ते साप सापडलेलं ते आम्ही पूर्ण फॉरेन्सिक लॅबला पाठवून देऊ.
लोकांचं असं म्हणणं आहे, 3-4 दिवस त्यांनी ते राईस खाल्लेला आहे, पण त्याच्या जीवितास काय धोका होऊ शकतो का?
उलट्या जुलाब
त्यांच्या दवाखान्याचे आम्ही हे करू आता बघू. आणि त्यांना आता माहीत झालाय, तर अगोदर माहीत झालं असतं तर आमच्यासाठी चांगलं झालं असतं. आणि जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. Thank you.